आणि मेनू कुठला कुठला, तर आम्ही त्या केटर. माधव, इकडं बघ, तुझा बड्डे बड्डे. पहिल्यांदा मी केक करणार आहे. तर माधव आणि मी इथं बसून त्याच्या बड्डेच्या लोकांची लिस्ट करतोय. तर एवढी कामं एवढून पडलेत. आम्ही बड्डे इथं करणार आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी संगीता तुमचं स्वागत करते. तर आमची बड्डेची तयारी चालू आहे असं मी म्हणते, पण कुठूनच सुरुवात होत नाही. फक्त खरेदी झाले, पण सगळं अजून मॅनेज करायचं आहे. आज आहे गुरुवार आणि उद्या शुक्रवार, शनिवार, फक्त तसं म्हटले दोनच दिवस राहिले. आणि व्लॉग मी आता सुरू केला आहे 12:30 वाजता. घरात छोटं बाळ असलं ना की कितीही प्लॅनिंग करा, आज हे करीन ते करीन, त्यातलं एकही गोष्ट होत नाही. जसं की मी रोज म्हणते की आता बड्डे जवळ आला आहे तर हे क्लीन करायचं आहे, ते क्लीन करायचं आहे, परत लिस्ट करायची आहे, बड्डेचे गिफ्ट, रिटर्न गिफ्ट आहे ते पॅकिंग करायचे आहे, त्यातलं काही होत नाही, बऱ्याच गोष्टी. माधव, इकडं बघ, तुझा बड्डे बड्डे. 2 दिवस राहिले बड्डेला, तू 1 वर्षाचा होणार. ते खाशील बा माधव? तर माधव आणि मी इथं बसून त्याच्या बड्डेच्या लोकांची लिस्ट करतोय. मी वहीमध्ये काहीतरी लिहित होते, तर त्याला पण पाहिजे झाले, तर त्याला एक पेन दिले. लोक किती होत आहेत, म्हणजे मुलं आणि मोठी माणसं असं धरून किती होतात ते काउंट करतोय आणि त्याच्यानुसार मग आम्हाला जेवण ऑर्डर द्यायचं आहे. म्हणजे इथं केटरर आहेत जर्सी सिटीमध्ये, इथून बहुतेक 25 मिनिटाच्या अंतरावर. मी कधी गेले नाही आहे, तर यांच्या मित्राच्या ओळखीने तिथं, तर तिथं केटरर आहेत ते, त्यांच्याकडेच आम्ही मग ऑर्डर देणार आहे. बड्डे गिफ्ट मी त्याला ऑर्डर केले होते, ते आलेत, पण थोडेसे कमी पडत आहेत, ते अजून जाऊन आणायचे आहेत. उद्याचा दिवसमध्ये परवा संध्याकाळी आम्ही बड्डे ठेवला आहे, शनिवारी संध्याकाळी. आणि ते कुठं करणार आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. आणि त्या जी मुलं येणार आहेत बड्डेसाठी, त्यांच्या त्यांच्या नावानुसार तशा तशा बड्डेच्या रिटर्न गिफ्टच्या बॅग आहेत ना, त्या नावं लिहून त्यामध्ये ती गिफ्ट्स टाकून ठेवायचे, ती रेडी करून ठेवायचं आहे. पहिल्यांदा मी केक करणार आहे. याच्या आधी मी लॉकडाऊनमध्ये कुकरमध्ये केला होता, तो साधा आपला बिस्किटचा वगैरे. न माधव, न न न न. माधवसाठी मला एगलेस केक बनवायचा आहे. माधवला एग ॲलर्जी आहे, त्याला एग सहन होत नाही, त्याला म्हणजे चालत नाही, त्याला संध्या उलटी वगैरे करतो. मला एगलेस केक मिळतात म्हणतात, पण मला त्याच्यावर विश्वास नाही आहे तो नक्की एगलेस असणार आहे का नाही. म्हणजे करत असतील, पण आपण रिस्क कशाला घ्यायची, म्हणून मग मी घरातच त्याच्यासाठी छोटासा केक बनवायचा म्हणते. तर ट्राय कर माधव.
नो. तर पहिल्यांदा मी असा ओव्हनमध्ये केक बनवणार आहे आयुष्यातला, तो पण माधवसाठी. आणि <clears throat> गळ्यातलं म्हणा <laughs> आज मोकळं मोकळं वाटते मलाच, कसं तरी बघा वाटायला लागले त्याच्यामध्ये बघून. तर <clears throat> लग्नाला किती वर्ष झाली? 12 वर्ष. ते 12 वर्ष मी गळ्यातलं काढलं नव्हतं, तसंच होतं. आणि सध्या काय करतोय माधव, त्याला समजायला लागलं तसं त्याला पकडून खेळतोय, ओढत राहतोय, काय करतोय ते बहुतेक तार झिजली असणार, ते इतकी वर्ष पण झाली. तर ते काल निघून पडलं अचानक माझ्या काळात गळ्यातलं. तर तिकडे पण जायचं आहे. तर एवढी कामं एवढून पडलेत अचानकच. त्या त्यांचा ऑफिस दिवसभर असतं त्यामुळं. आणि आम्ही जिथं राहतो त्या एरियात ज्वेलरीचे दुकान नाही आहेत, सोनाराचे दुकान नाही आहेत. तर त्यासाठी 25 मिनटं किंवा पाऊण तास एक तासाच्या अंतरावर आहे सगळं. तर ती यांच्या ऑफिसनंतर ऑफिसमध्ये ते ॲडजस्ट करणं आणि हे गळ्यातलं तर मी लांबवू शकत नाही, म्हणजे आम्ही राहत नाही असं रिकामं कधी, म्हणजे मला तरी सवय नाही. तर बट आजच्या आज ते मिळालं तर बरं होईल, म्हणजे बड्डेला तरी बड्डेला पण मी अशी राहू शकत नाही ना. बड्डे शनिवारीच आहे, मग त्या दिवशी पण आम्ही कुठं सोमवार दिवशी जाऊ शकत नाही. तर गेलं तर आम्हाला आजच आहे. तर आहे माधवचा बड्डेचा शर्ट, शॉर्ट पॅन्ट आहे. तर गरमी असणार आहे तर म्हटलं छान समर फील येणारा शर्ट पॅन्ट असावा म्हणून हे घेतलं. तर हेच आम्ही आता दोघं थोडा वेळ मिळाला आहे ना कॉलमधून, तर हेच बघत होतो की जे आपण लिस्ट केले लोकांची त्यानुसार मग किती लोकं झाली आणि मेनू कुठला कुठला. तर आम्ही त्या केटरने हेच ऑप्शन दिले, अजून ऑप्शन दिले होते ना, त्यातलं आम्ही समोसा स्टार्टरमध्ये म्हणून, परत पनीर बटर मसाला आणि अमृतसरी छोले, 2 भाज्या आणि पराठा आणि चक्क आम्हाला मँगो रस म्हणजे आमरस मिळाला. मला माहीत नाही, आम्ही कधी खाल्लं नाही तिथलं क्वालिटी वगैरे काय माहीत नाही, पण त्यांचे फ्रेंड म्हणतात म्हणून मग चांगला असेल. दुसरं परत व्हेज बिर्याणी, रायता, पापड, लोणचं आणि चटणी समोशासाठी. तर एकूण 40च्या आसपास लोक होत आहेत तेवढ्या तसं लोकांसाठी म्हणून मग हा आम्ही मेनू ठरवला आहे. तर गौरी कुठे आहे गौरी? <laughs> तर गौरी आले शाळेतून आणि माझ्या गळ्यातलं दुरुस्त होतंय का बघायला आम्ही चाललो आहे. जर्सी सिटी आहे इथून 25 मिनिटाच्या अंतरावर, तिकडे चाललो आहे. माधव चला आपण लॉक बी करायचं.
बाबा दोघं भी ब्लू ब्लू बाबा.
तर आम्ही बर्थडे इथं करणार आहे.
ओ, इथं करायचं आहे?
तुम्हाला माहित नव्हतं.
मी तिथं म्हणालतो.
पाठीमागं.
समोर इथं बरं पडलं आपल्याला.
पण मग हे ओके, इथं शिवायचं म्हणतेस तू सगळं. ठीक आहे.
आपल्याला राईटला जायचं आहे काय कळणार झालं.
तर आम्ही जर्सी सिटीमध्ये आहे, न्यू जर्सीमधल्या, आणि इथं जास्तीत जास्त भारतीय इथं आहेत. आणि म्हणजे एडिसन नंतर, एडिसन पारसी पेनी नंतर इथं जास्त भारतीय लोक आणि भारतीय दुकानं पण इथं जास्त. दुकान आम्ही एक शोधून काढले आणि यायला आम्हाला इथं जवळ होतं म्हणून आम्ही इकडं आलो. आज पारसी पेनीला नाही गेलो, ते थोडं लांब पडतं आमच्यापासून.
हे रोड ब्लॉक करून ठेवला आहे, त्यामुळे गोळा आहे. रिमा ज्वेलर्स म्हणून पण आहे.
तर इथं इंडिया स्क्वेअर म्हणून या चौकाला त्यांनी नाव दिले. बहुतेक लाइटिंगच आहे, रात्री छान दिसत असेल हे.
200-300 मीटरचा रोड असेल, राईट? तर 200-300 मीटर रोडला left and right side complete सगळे इंडियन स्टोर्स आहेत. म्हणजे इंडियन हॉटेल्स, स्टोअर्स, म्युझिकची दुकानं, कपड्याची दुकानं, बार्बर शॉप, सगळं हेच आहे.
कपडे,
हे दोन रोड, फक्त हे दोन रोड असं नाही काय, असं आडवे रोड आहेत, तिकडे पण बऱ्यापैकी इंडियनच आहे सगळं. एनपॅड समोर त्यांनी लिहिलंच ते इंडियन स्क्वेअर, इंडिया स्क्वेअर बघितलीस ना ते? हा, तिथे इंडियन तसं नावच लिहिलंय.
इथे आपले भारतीय हॉटेल्स म्हणजे रोटी, भाजी, सब्जी वगैरे सगळं मिळणार इथं आहे. तर जाता आता म्हटलं घेऊन जावं. तसं पण आता वेळ झाला आहे, बहुतेक 6, 6:30 वाजून गेले. आणि माझं गळ्यातलं पण झालं, त्यांनी एक माझा मणी तुटून पडला होता साखळी सकट, बहुतेक कार्पेटवर असणार आहे, मला सापडला नाही तो, तर त्यांनी एक एक्स्ट्रा घालून दिला. आणि सगळ्यात भारी आज काय झालं असेल तर पाणीपुरी. काय चव होती हो.
<laughs>
हा हा हा, सगळ्या काय ते तोंडात टेस्ट बड जाग्या झाल्या. इथे दाखवण्यासारखं भरपूर आहे, पण आता गाडीतून उतरू शकत नाही आणि फिरू पण शकत नाही, वेळ झाला त्यामुळं. आणि कधीतरी आलो तर हा एरिया परत दाखवीन मी. छान आहे एकदम, भारतातच फिरल्या वाटते. गौरी तर म्हणते आम्ही मुंबईत फिरतो की काय, अशी अशी ही गल्ली आहे पूर्ण, खालचा रोड सगळा. नवी मुंबईसारखी वाटते म्हणते गौरी. सगळे इंडियन आहेत, लेडीज सगळ्या कुर्ता वगैरे घालून फिरतायत. सगळी सगळी दुकानं इंडियनच आहेत.
कुर्ता का साड्या घालून फिरले.
साड्या आहेत आणि सगळे हॉटेल वगैरे आहेत. इथं मला वाटत नाही इथे राहणाऱ्यांना दुसऱ्या कशाची गरज आहे. जेवण नाही केलं चालते कधी कधी, काय गो?
अगं, इकडे मेस पण स्वस्त आहेत म्हणजे.
ओके, इथं मेस पण आहे तर.
हा, बॅचलर लोक इथं राहायचं कारण मेन तेच आहे.
हा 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 हा
इथं टिफिन सर्व्हिसेस, मेस वगैरे आहेत.
आम्ही राहतो तिथं नाही. एकतर हॉटेल एकदमच कमी आहेत, आहेत ते पण व्हरायटी मिळत नाही खाण्यात. जास्त करून हेच आहेत, साऊथ इंडियनच आहेत. ठीक आहे, हा व्लॉग माझा इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. बाय.